हॅलो, दोन हजार चोवीस गुड बाय आणि बाय बाय टाटा गोईंग. आने वालो साल को सलाम, जाने वालो साल को सलाम. तर आपल्याला ज्या गेलेल्या वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये मनस्ताप झालेला आहे, खूप जणांनी त्रास दिला विनाकारण, खूप काही बोललं गेलं आपल्याला कारण नसताना, तर त्या गोष्टीवर स्वाहा करा आणि त्याला द्या. समजने वाला को इशारा काफी. चला तर आपण नवीन वर्षामध्ये आता पदार्पण करत आहोत. आज किती तारीख आहे? किती मीच विसरले, एक मिनिट बघते. हां, आज तारीख किती आहे? अठरा. आज अठरा तारीख आहे, म्हणजे अजून किती दिवस राहिले आपल्याला? बारा दिवस राहिले, तेरा दिवस राहिले. एन्जॉय. खरंच नवीन वर्षामध्ये येणारे ना तुम्ही खूप असं प्लॅनिंग करा. ज्या आपल्या हातनं चुका झालेल्या असतात त्या चुका परत करू नका आणि ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास झालेला असतो ना त्या गोष्टी पण करू नका. आणि ज्यांनी त्रास दिलेला असतो त्यांच्याकडे डुंकूनसुद्धा बघू नका, त्यांचा विषय सोडून द्या. हां, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये काहीतरी मस्त करा. मस्त करा म्हणजे काय म्हणते त्याला आता, मस्त करा म्हणजे प्लॅनिंग करा किंवा तुम्ही ध्येय गाठा आपलं. मस्त करा म्हणजे तुमचं जे ध्येय असते ना ते गाठा. आणि थोडंसं तुम्हाला व्यसन असेल ते सोडून द्या, चांगलं वळण लावून घ्या स्वतःला दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा. काहीतरी वेगळं करा तुम्ही दोन हजार पंचवीस सालामध्ये, काहीतरी वेगळं करा तुम्ही. जे आतापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत करत आलात चुका, ते परत करू नका तुम्ही. मग बघा तुमचं जीवन कसं बदलून जाईल. आणि म्हणसाल मला, अरे वा अनिता काकू तुम्ही काय मस्त आयडिया दिली मला. हां, खरंच खूप सुंदर आहे दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी. मी सांगते तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये इतकं म्हणजे असं तुम्हाला नवीन नवीन आयडिया येणार, नवीन नवीन कल्पना येणार आणि उत्साह येणार तुमच्या कामाला, गती येणार तुमच्या कामाला आणि तुम्हाला काम करावंसं वाटणार. आळस झटकून टाका. तुम्ही आळशी जो बनता ना ते झटकून टाका. थोडंसं वॉकिंग करा, थोडंसं व्यायाम करा आणि तेलकट तुपकट बाहेरचं खाणं बंद करा. सात्विक आहार करा. हां, तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता कधी कधी, जास्त खाऊ नका.
थंडीचे दिवस आहे, मस्त डिंक लाडू, मेथीचे लाडू असे खावा तुम्ही जानेवारी महिन्यापर्यंत. परत मार्चपासून उन्हाळा चालू होता. जे थंडीमध्ये आपण <coughs> खायला पाहिजे सात्विक म्हणजे कसं तूप, तुपाचे प्रकार खायचे, कारण थंडीमध्ये आपल्या शरीराला गरज आहे तुपाची. आपली शरीर त्वचा जी रुक्ष पडते ना, तर तूप खायला पाहिजे. जसं डिंक लाडू, मेथी लाडू असे वेगवेगळे प्रकारचे खावा. गाजरा जे असतात ते खावा. खरं तुम्ही जानेवारीपर्यंत खाऊ शकता भरपूर. शरीराला आपल्या पौष्टिक, शरीरासुद्धा दष्टपुष्ट बनतं आपलं आणि आपण आतून सगळं शुद्ध होतो. म्हणून दोन हजार चोवीस द्या सोडून. आणि जे काही तुमच्या लोकांनी कोणी कोणी तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे त्या लोकांना स्वाहा करा, त्या गोष्टींवर स्वाहा करा आणि नवीन वर्षाचं येणारचं स्वागत करा. सांगा बरं तुम्ही मला कशा प्रकारे स्वागत करणार आहे, काय काय प्लॅनिंग केलेलं आहे. मी तर खूप मस्त प्लॅनिंग केलेलं आहे आणि तुम्हाला सांगते माझं प्लॅनिंग काय आहे ते. एकतीस डिसेंबरला एक मस्त एकदम सरप्राईज आहे खास माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. सोशल मीडियावर मी सांगणार आहे सगळ्यांना एकतीस डिसेंबरला माझं काय प्लॅनिंग आहे ते. आणि चमत्कार काय म्हणते त्याला, आश्चर्याचा धक्का देणार आहे सगळ्यांना मी. <laughs> खरंच. आणि ज्या गोष्टीपासून खरंच तुम्हाला खूप त्रास झालेला असेल, मनस्ताप झालेला असेल ना, त्या गोष्टीवर तुम्ही स्वाहा आणि असं करून असं करून असं टाकून द्यायचं. समजलं ना? तर मग चला कामाला लागला. अजून बारा दिवस आहेत तुम्हाला. काय काय प्लॅनिंग केलंय ते मला सांगा तुम्ही, की आम्ही मावशी हे करणार आहे नवीन वर्षाला, आम्ही ते कर, हे ते म्हणजे ते नाही हं. <laughs> म्हणजे कुठलं तरी तुम्ही काय म्हणते त्याला, ट्रिपला जाणार असाल किंवा घरामध्ये काय एन्जॉय करणार, घरामध्ये कोण कोण तुमचे पाहुणे येणार, किंवा तुम्ही तुमच्या नातेवाईकाकडे जाणार किंवा मित्रासोबत, कोणी कोणी मैत्रिणीसोबत. आणि जपून हां, काहीतरी नंतर त्रास होणार अशा गोष्टी करू नका. नवीन वर्ष आले म्हणून चला हं प्या दारू, झुलत जावा. आजकाल सगळीकडं कॅमेरा आहे, रेकॉर्डिंग आहे, स्क्रीनशॉट आहे, स्क्रीनशॉटचा जमाना आहे हे. सगळीकडं तुमचे व्हिडिओ काढले जातील, नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. <clears throat> तसले प्रकार काही करू नका. त्याच्या जागी तुम्ही मस्त एन्जॉय करा. आणि आपलं जे तुम्ही आत्तापर्यंत दोन हजार चोवीसमध्ये जे मनातलं काय सांगितलं नसेल कोणामध्ये, जे मनातच ठेवले आणि तुम्हाला असं वाटतं की आम्हाला सांगायचं आहे, मला हे सांगायचं तुमच्या मैत्रिणीला, काय काय गोष्टी तुमच्या आईला, भावाला सांगू शकता तुम्ही. जे आपल्या भावासमोर, तुमच्या आईसो आईच्या सोबत, बहिणीसोबत भांडणं झालेले असते, तुम्ही बोलत नाही, तर दोन हजार पंचवीसमध्ये हे सगळं विसरून जावा आणि परत नातं जोडा, गोडवा निर्माण करा नात्यामध्ये, एक वेगळं बंधन तयार करा तुम्ही. बघा तुम्ही कसं तुमचं जीवन एकदम काय आनंदाने भरून येईल आणि जीवनामध्ये एक वेगळाच तुमचा मार्ग सापडेल तुम्हाला आणि जो <clears throat> जे मार्ग तुम्हाला अडचण होती, जे प्रॉब्लेम्स होते, तुम्हाला संकट होतील ते दूर होईल तुमचं. खरं सांगते तुम्हाला. आपल्या आईबरोबर हितगुज करा, म्हणजे आपल्या आईबरोबर बोला, प्रॉब्लेम्स अडचणी सांगा. ती तुमच्यासाठी देवाजवळ प्रार्थना करते, देवा माझ्या मुलाला काही पण अडचण येऊ दे, दूर कर आणि चांगल्या मार्गाने जावा तुम्ही आणि चांगल्यासाठी तीच बोलत असे. जर तुम्ही काय वाईट करत असाल किंवा <clears throat> दुसरं काळंबिळं काय करत असाल, काळंबिरं म्हणजे काय असतात की ते दोन नंबर धंदे वगैरे तसलं तसलं करत असेल तर सांगू नका, कारण देव उलटं करतो. म्हणून चांगल्या मार्गाने जावा तुम्ही. आणि खरंच आईला, भावाला, बहिणीला मस्त एक नातं आहे ना तुमचं, ते सांभाळून ठेवा. कारण आपल्या आपल्याकडे ते एक आपण आता हरवत चाललो आहे. भाऊ भावाला ओळख नाही, आईला आईसुद्धा मुलाला बोलू शकत नाही, मुलगा आईला बोलू शकत नाही, असं व्हायला लागलं. पण मी म्हणते ह्या गोष्टी का सगळ्या करायचं आपण परत परत दोहरायचं? जग असं करते ना, असं आपण उलटं करूया, आहे की नाही? आता काही जण आपल्याला काय करते, बोलत नाहीत असं ऐकतो, पण आपण उलटं करूया. नाही जर कोण बोललं ना, आपण स्वतःहून बोलायचं त्यांना, असं करा तुम्ही. <clears throat> आपल्याला भाऊ बोलत नाही, आपण भावाला फोन करून सांगायचं, बोलायचं दोन गोष्टी. हे डोक्यातलं जे राग संताप सगळं तुम्ही बाजूला दोन हजार चोवीसमध्ये स्वाहा करून टाका, पाण्यात सोडून द्या किंवा वाहून जाऊ द्या त्याला. हा, मला खूप काय सांगा वाटतंय, पण मला एक सांगण्याचा प्रयत्न करते, पण मला काय काय जसं ते पुस्तकमधून लिख असतात ना, लिखा लिहितात बघा लेखक, त्या पद्धतीने मला सांगता येत नाही. मी आपलं साधी भोळी कमी शिकलेली गृहिणी ही अशी बाई आहे, महिला आहे. मला तेवढं शिक्षण झालेलं आहे, मला नीट इंग्लिश वाचता येत नाही, तरीसुद्धा बाई सांगण्याचा प्रयत्न करते. मला आवडतं, छंद आहे माझा. मला म्हणजे रील्स काढायला आवडते, मला आनंदी राहायला आवडते, मला दुसऱ्याला हॅपी ठेवायला आवडते की दुसऱ्यांनीसुद्धा हॅपी राहावं. आणि आणि मला एक म्हणजे कसं मेजवानी मेजवानी म्हणजे कसं मला पदार्थ बनवून दुसऱ्याला खाऊ घालायला खूप आवडते. आणि त्यांनी म्हणलं ना, खूप छान झाले गाई मावशी, खूप छान झालं, मला वेगळाच आनंद होतोय. मला असं आनंदी आनंद व्हायला पाहिजे आपल्याला. आपल्यापासून जर दुसरं कोण आनंद झाला ना, तर तो आनंद आपल्याला बघून आपण आनंदी व्हायला पाहिजे. म्हणून दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न करा. दुसरे आप कशामुळं म्हणजे हॅपी होतील, सुखी होतील, तर आपल्याला सुद्धा आपल्या पाठीमागं कोणीतरी असतं की ही एवढं दुसऱ्याला हॅपी ठेवती, मग आपल्याला पण कोणीतरी हॅपी ठेवत असतं. तुम्ही जर ते पैसे अडका देऊन जरी संकटातून कोणाला बाहेर काढत नाही ना, तर तुम्ही चार गोडीचे शब्द सांगून किंवा तुमचे चांगले विचार सांगून त्यांना संकटातून बाहेर जाण्यासाठी मार्ग दाखवू शकता. तर तुमच्या पाठीमागं पण कोणीतरी उभा राहतं आणि तुम्हाला पण चांगला मार्ग दाखवतं, आहे की नाही?
तर मग मला सांगणार ना तुम्ही काय करणार आहे नवीन वर्षामध्ये? येणारं दोन हजार पंचवीस, खरंच येणारं दोन हजार पंचवीस हे <clears throat> नवीन वर्ष खूप चांगलं, खूप चांगलं. म्हणजे <clears throat> दोन हजार पंचवीसमध्ये पाऊस चांगला पडणार <coughs> आहे असं अपेक्षा करते मी. मला माहीत नाही ना तर म्हणतात मावशी तुम्ही तर म्हणला पाऊस चांगला पडणार आहे, पडलाच नाही. मी एवढंच म्हणते, देवाचं देवाला प्रार्थना करते की जसं एक मोठा रोग येऊन गेला तसं काही सुद्धा येऊ नये, एवढं तर मी अपेक्षा करते की देवाला प्रार्थना करते की अशी रोगराई तर नवीन दोन हजार पंचवीसमध्ये येऊ नये. तुम्हाला काय वाटते मला सांगा, है ना. आणि दोन हजार पंचवीस एकतीस तारीख मंगळवारी आली बहुतेक, तर नॉनव्हेज खाणार खाऊ शकता तुम्ही, कारण सोमवारी मार्गशीर्ष महिना संपतो. मंगळवारी तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता, मस्त बिर्याणी वगैरे करू शकता तुम्ही. खाणाऱ्यासाठी सांगते, नाही खाणाऱ्यासाठी. आता आम्ही तर आता महिनाभर पाळलेलं आहे, म्हणजे इच्छाच झाली नाही आमची मार्गशीर्ष महिन्यामध्ये, म्हणजे खावावं असं वाटलंच नाही आम्हाला. थोडं तरी <clears throat> माणसानी <clears throat> सात्विक बनायला पाहिजे, है की नाही. देवाला गेलते ना त्याच्यामुळं थंडीनं थोडं त्रास व्हायला लागला मला, पण बरं आहे आता. दोन दिवस त्रास झाला मला. तुम्हाला तर माहीत आहे आपल्याकडं म्हणजे गाडी नाही आहे सध्या, त्याच्यामुळं आपल्याला एस टीने जावं लागतं. काय हरकत नाही, जाऊ शकतो. काय पहिल्यापासून काय गाडीच होती का, पण एस टीनं का म्हणायचं नाही, पण दोन दिवस त्रास होतो, परत आपल्याला बरं वाटतं. म्हणून मी गेली, दोन दिवस त्रास झाला, आराम केला, तर कमी झाला, तर बरं वाटायला, तर मस्त आहे, एकदम तंदुरुस्त आहे मी. चला मग एक माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता तुमचे विचार मला कमेंटद्वारे सांगा, नक्की सांगणार ना? चला मग बाय, गुड नाईट सर्वांना, लव्ह you to all. <laughs>